नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे लेखक शंकररावखरात लिखित कादंबरी गावचा टिनोपाल गुरुजी, प्रकरण चौथे. आता सरपंच अण्णांचा रुबाब काय विचारता. तो गडी मलमलीचे धोतर, रेगारेगांच्या शर्टावर पांढरा कोट व डोक्यावर कोसला फेटा बांधून या थाटात जेव्हा आपल्या वाड्यातून ग्रामपंचायतीच्या ऑफिसात येई, तेव्हा कोणी गोरगरीब वाटेत आडवं भेटलं तर त्यांना निबार शब्दात बोलणार, काय रे म्हाद्या, डोळं माथ्यावर आलं होई, दिसत नाही का पुढं कोण आहे? माफी करा अण्णा, मी जरा माझ्याच काळजीत आहे. कशाची रे तुला काळजी, मी गावात असताना? खरा आहे, असं म्हणून माझा पुढं जाणार. वाटेत आडवे सरपंच दिसले, बाई मनात घाबरून आडबोळातून बाजूला जाईल. बायाच काय, पण गड्यासारखं गडी माणूस सरपंचाला टरकून असे, त्यांच्या नादाला कोणी लागत नसे. माणूस अगोदरच हिरवट, त्यात सरपंच झाल्यापासून अण्णाला भलतीच चढल्यासारखी झाली होती. आपण या गावचं राजच झालो असं वाटत होतं. गावचा कारभार आणि गावची शाळा आपल्या घरच्या परड्यातला झाडपाला आहे असं त्याला वाटे. गावात वाटेनं जाता जाता सरपंचाला जर हेडमास्तर भेटले तर तो त्यांना हात जोडणार. त्याबरोबर सरपंच विचारणार, काय गुरुजी, कशी काय शाळा चालली या? त्यावर हेडमास्तरांनी त्यांना टरकतच म्हणावं, सरपंच अण्णा ठीक चाललंय, या की भेट द्यायला. या उत्तरानं सरपंच खुश होई व सहज बोले, बरा बरा, येऊ कवा तरी, येईल तवा. त्यावर पुढे हेडमास्तर पाऊल टाकणार. गावाला सुगीचे दिवस आले होते. सुगी भरात आली होती. गावातलं माणूस आपल्या शेतात कामाला जात होतं. शिवारात शाळूची काढणी चालली होती. रोजगारानं काम करणारं गोरगरीब, लाचार, दुबळे यरबाळी तांबडं फुटायच्या आत फडक्यात भाकर बांधून कामाला जात पळत होते. त्यातच सरपंचाचा शाळू काढणीला आला होता. कधी नव्ह ते गावाला शाळूचं भलतंच पीक आलं होतं. सरपंचाचा शाळूचं दृष्ट लागेल असा बसला होता. मोठ्या तांब्या एवढं कणीस ताटाला होतं. मोत्यासारखा दाना कणसात भरला होता. ताटं कणसाच्या ओझ्यानं लवत होती. पीक सगळं काढणीला आलं होतं. पाखरं चिमण्या सारख्या वर भरारत होत्या. त्याने राखणदाराला काव आणला होता.
आता मात्र 2-3 दिवसात शाळू काढलाच पाहिजे. त्यासाठी 4 गडी बाया रोजानं पाहिल्या पाहिजेत, असा विचार सरपंचाच्या मनात आला आणि दिवस उगवल्यावर गावात गल्लीबोळात रोजानं गडी पाहत ते हिंडू लागले. त्यांना बाहेर कोणीच माणूस दिसेना म्हणून ते मनाशीच बोलले, आईला माणूस घराबाहेर दिसेना, माणसं गेली तरी कुठे एवढ्या सकाळी? असं स्वतःशीच बोलत ते पुढं पाऊल टाकता टाकता वाटेत थांबले व समोरच्या घरात त्याने हाक मारली, काय रे संव्या, हाय का घरात? कुणाची बाहेर हाक आली या विचारात भाकरी खाता खाता घास चावतच उष्ट्या हातानं संभ्या बाहेर आला आणि पाहतो तर दारात सरपंच. त्यांना पाहता संभा दचाकला व राम राम घालून म्हणाला, काय हो मालक, येरवाळी येणं केलं? होय, आलो होतो 4 गडी बाया काढण्याला मिळतात का बघायला, असं म्हणून त्यांनी संभाला पुसलं. आहेत का रे 4 गडी? चल घेऊन 4 चौघाला, माझा शाळू काढायचा आहे. सरपंचांना त्याच काढणी पाय खालच्या मळ्यात निघाले नव्ह, आता 4 घास पोटात घातलं का निघालोच बघा. अरे पण हे तुमचं खरं, पण आमचा शाळू कवा निघायचा? मालक थांबा जरा 4-8 दिवस, तवर आम्ही मोकळं होतो या बघा. अरे संभा, तुझं हे खरं, पण 4-8 दिवस थांबलं तर पाखरं काय कणसातला दाना जाग्यावर ठेवतेली काही? होय ते बी खरंच. तुम्ही मोकळं नाही खरं, पण तुमच्या बायका तर मोकळ्या आहेत ना, त्यासनी पाठवा. आपल्या बायकांचं नाव काढता संभा मनात चराकलाच. त्याला सरपंचांचा हिसका माहीत होता. सरपंचांच्या असल्या कर्तुकीचा एंगा 2 गावात झाला. तेव्हापासून अण्णाच्या मळ्यात तरणी ताटी बाया माणसं रोजगारानं जायला घाबरत. त्यात काय घडलं तर कुठं बोलायची चोरी, कुणाला बोलावं? गावात आपल्याला राहायचंय, त्यात आपली बायको तरणी ताठी, वाघाच्या पिंजऱ्यात आपण म्हणून कोंबडं कशाला ढकला, अशी मनात शंका येऊन संभा सरपंचाला म्हणाला, अण्णा आमची बायका माणसं आमच्याबरोबरच शाळू काढायला निघायची आहेत, कुणीच माणूस मोकळं नाही बघा. त्यावर सरपंच पुन्हा संभाला म्हणाला, अरे तुम्हाला सवड नाही कळलं, पण पलीकडे नांगऱ्याच्या आळीतली 4 गडी बाया बघ. अण्णा तिथं कुठं माणूस हाय, ते कवा दिवस उगवायच्या आत शिवारात कामाला पळतंय.
मग आम्हाला कवा माणूस मिळायचं? म्हणतो ना हो, मग 4-8 दिवस थांबा, आम्ही 4 गडी तुमचा शाळू मोकळा करता. काय मर्दा, आम्हाला माणूस कामाला मिळेना, मग आमचं काय राहिलं? अण्णा, तुम्ही गावचं सरपंच, तुम्ही मनात आणलं तर सगळं गाव तुमचा शाळू काढायला न्यालं. तुमच्या गावावर तसा हक्क आहे. अरे ते खरंय, पण आज नडीला माणूस कुठं आहे? असं निराशेने म्हणत सरपंच वाटेनं पुढे विचार करतच निघाला. चालता चालता सरपंचाला वाटेत आडवाच गुंडीबा पंच भेटला. त्यानं पुढं आल्या आल्या सरपंचाला पुसलं, का हो सरपंचांना या येरवाळीच वाड्याबाहेर पडला आहे? अहो बाहेर पडलोय खरं, पण माणूस कुठे भेटतय? कंच माणूस? अहो आम्हाला शाळू काढायला 4 गडी पाहिजेत. असं काय? तर काय, रानात पाखरांनी जीव बेजार केला. या 2-3 दिवसात शाळू निघाला नाही तर चिमण्या पाखरानं कंसाच्या पिशाच केल्या म्हणून समजा. तर काय हो, मग तुम्हाला या गावात 4 गडी बाया मिळणार? त्या पायी हिंडतोय ना मग. रोजगारी माणूस कवा दिस उगवायच्या आत रानात पळाले, त्यात 4 माणसं गावली, ती पण भाकरी बांधून निघायच्या वाटाला तयार. मग पंचायत झाली की. पंचायत म्हणजे ही पिढाच की, असं म्हणून सरपंचांनी गुंडीबाला पुसलं. गुंडीबा द्या की 4 माणसं बघून. तेव्हा गुंडीबा लागलीच म्हणाला, आत्ताच तुम्ही सगळं गाव पालतं घातलं म्हणता ना मग. तर काय, मग कोणी नाही भेटलं? कोण भेटणार आता? फक्त शाळा मास्तर आणि शाळेतली पोरं भेटली. या असल्या सुगीच्या घायटीत कोण दुसरं भेटतंय? सरपंचाचं हे बरोबर होतं. सुगीचा घायटा चालू, ज्याला त्याला आपल्या पिकाची काळजी, त्यात गरिबांना पोटाला धंदा मिळायचं हेच दिवस. त्यामुळं ते सकाळी फटफटीत व्हायच्या आतच फडक्यावर भाकरीचा तुकडा बांधून पळणार. मग गावात अशा वेळी कोण दिसणार? तर सरपंच म्हटले ते बरोबर होतं. अशा वेळी गावात फक्त शाळा मास्तर भेटणार, शाळेतली मुलं भेटणार, ती आपल्या शाळेच्या कामात. त्यात शाळा मास्तर आणि शाळेतली मुलं यांचं नाव निघता त्या बेरकी व हुशार गुंडीबा पंचाच्या डोक्यात एक विचार घुसला. उत्तर लागली सरपंचाला बोलला, आता गावात तर रोजगारी माणूस नाही, हे खरं. अगदी खरं. आता माणसं मिळायची इगत सांगू? सांगा की, केवढी नामी गोष्ट आहे. त्या गुंडीबानं प्रश्न केला. तुमचं शाळू काढायचं किती दिवसाचं काम हाय? हाय की 3-4 दिवसाचं. मग काय लई माणसं लागतील की हो. अहो लागतील, पण तेवढी माणसं मिळायला नको का? जेवढ्या लवकर हे काम आटपल तेवढंच बरंच की हो. असं म्हणून गुंडीबानं त्यांना दुसरा प्रश्न विचारला. बरं, तुमच्या या रानात हुरडा आहे काही? लागल तेवढी त्या हुरड्याची कणसं आहेत. मग ठीक, असं म्हणून गुंडीबा म्हणाला. अण्णा, आणि एक तुम्हाला इगत सांगतो. सांगा तेवढी, लई अडचण झाली आहे बघा. अहो त्यात काय अवघड, सगळी गावची शाळा हुरडा खायला तुमच्या शेतावर बोलवा म्हणजे झालं. त्यावर सरपंच जरा घोटाळ्यात पडला व त्याच्या मनात विचार आला, आईला शाळू काढायला मी माणसं बघतोय आणि ह्यो बहादर सगळी शाळाच हुरडा खायला बोलवा म्हणतोय, हाय का ह्यात काही शहाणपणा? असा मनात विचार करून त्यानं गुंडीबाला सवाल केला. का हो गुंडीबा, सगळी शाळा हुरडा खायला बसल्यावर माझा शाळू राहील का जाग्यावर? मला का हो बुडवायचा विचार सांगताय? सरपंच, माझा मूळ मुद्दा तुम्हाला गावला नाही. ते कसं म्हणता? सरपंचांना त्याचं असं आहे, मास्तर मंडळीने हुरडा खाल्ला न खाल्ला तर एकदम मास्तरांनी पुसायचं. काय गुरुजी, तुमची ही वानरसेना सोडा की शाळूच्या पिकावर. त्याने पुसलं. कशाला हो मग? तर त्यांना सपट सांगा, हा शाळू. त्यावर सरपंच जरा गोंधळात पडला म्हणाला, गुंडीबा, मास्तराला काय वाटलं ह्याचं? त्यात काय, त्यांना आनंद वाटेल. असल्या कामाला ते एका पायावर तयार असतात. अण्णा, मी म्हणतो ह्याचा प्रयोग तरी करून बघा. बरं समजा मी असं हेडमास्टरी बोललो आणि त्यांच्या मुखातनं नाही आलं, नाही असा जबाब आला तर? नाही असा जबाब कसा येईल? त्यासनी आपला हिसका माहीत आहे ना. त्या हेडमास्टरासनी आपल्या गावच्या तावडीत नोकरी करायची आहे. हे त्यासनी कसं विसरून चालू हो ना. हे तुमचं मला पटलं, पण या गोष्टीची बोंब झाली तर? अहो अगोदर तुमच्या की या गोष्टीची बोंब करायला कुणाला छाती व्हायची नाही.
आणि समजा झालीच बोंब तर मग तिला काय, अगदी सरळ साधं उत्तर, हे शाळेतल्या मास्तर मुलांनी श्रमदान केलंय अशी युक्ती सांगून गुंडीबानं त्यांना सरळ विचारलंच, आता मला सांगा, यात ओरड करायला कुणाला कुठं जागा आहे काय? हे गुंडीबाचा सल्ला ऐकून सरपंचाच्या तोंडावर हसू उमटलं. त्यातच त्यांना उपाय पटल्याचं दिसलं. त्यावर सरपंच हसतच म्हणाला, गुंडीबा काय नामी डोसकं चालतंय हो तुमचं. असं त्याला शाबासकी देत सरपंचानं पुढचं पुसलं. गुंडीबा, आता पुढची वाट कशी चालायची तेवढं बोला. त्यावर लागलीच गुंडीबा म्हणाला, अण्णा आता हे तुम्हाला आम्ही सांगायला पाहिजे होय, यातलं धडं तुम्हाला पहिलंच पाठ. तेव्हा हसतो सरपंच बोलला, बरं बरं बरं, आता मोर्चा आम्ही काय ते बघतो. सरपंचांना मी आता जाऊ काय? मी रानात निघालोय, फार वेळ झालाय. जातो म्हणता? बरं जा. गुंडीबा आपल्या शेताच्या वाटेला लागला. सरपंच आपल्या वाड्याकडे निघाला. त्यांच्या डोक्यात गावची सगळी शाळा हुरडू खायला बोलवायचा विचार घोळू लागला. सरपंचाचा तो बेत पक्का झाला आणि सरपंच शाळेकडे निघाले. ते शाळेच्या आवारात शिरले. शाळेच्या आवारात अचानक सरपंच आल्याची वार्ता हेडमास्तराच्या कानावर गेली. या सरपंच अण्णाचा कचका काय असतो हे सगळ्या गावाला माहीत आहे. त्यात हे शाळा मास्तर कसा अपवाद असणार? त्यात आज एकाएकी शाळेत सरपंच कसे? शाळेत काय बिलामत घडली की काय? या विचाराच्या काळजीत बिचारे हेडमास्तर सरपंचापुढे धावत आले व त्यांना हात जोडून नमस्कार केला व त्यांना विचारलं, अचानक येणं केलं, आम्ही काय येऊ नका म्हणता? तसं नव्हे, ही शाळा आपलीच आहे की. हा आता कसं बोलला? तेव्हा हेडमास्तर बोलले, बोला सरपंचांना, हे आपला काय हुकूम? अहो तुमच्यासारख्या शाण्या माणसाने आम्ही कशाला हुकूम करतो या? मग काय काम? छ्या, काम काय नाही असं म्हणून ते पुढे बोलले, पण आम्ही एक विनंती करायला आलो या. सरपंचाचा विनंती हा शब्द ऐकून हेडमास्टरना आश्चर्य वाटलं. सरपंच आणि विनंती यात हेडमास्टरांना जरा विसंगती वाढली. तरी पण त्यांनी सरपंचाला विचारलंच, कसली हो? अहो आता आमच्या शेतात शाळू उभा आहे, तो सगळ्या शाळाला हुरड्याचा बेत करायचं माझ्या मनात आलं या.
दुसऱ्याचा पिकासह हुरडा खाणाऱ्या सरपंचांना ही कशी काय बुद्धी सुचली, असा एक विचार हेडमास्तरांच्या मनात आला. पण तो तसाच त्यांनी दाबला व त्याला म्हणाले, सरपंच तुम्ही कशाला त्रास घेता? छे छे, यात कसला त्रास, असं म्हणून ते पुढे बोलले, तुमची शाळा तरी आमच्या शेतात कवा यायची? हे हुरड्याचं दिस आहेत म्हणून आम्ही म्हणतोय, नाही तर दुसऱ्या वेळेला कोण कोणाला बोलतंय. हेही खरंच. तेव्हा लागली सरपंचाने विचारलं, मग कवाचा बेत करता? बोला गुरुजी. अण्णा, त्यात आमच्या शाळेत लहान मोठी 300 मुलं आहेत. त्यात लहान मुलांचं नाव निघता सरपंचाला वाटलं आपल्या कामाच्या दृष्टीने यांचा काय उपयोग, उगाच जादा दगदगच. म्हणून ते झटकन हेडमास्टरला बोलले, गुरुजी लहान मुलांची कशाला पिढा घेता? हा अगदी बरोबर, मला तेच सांगायचं होतं, असं म्हणून हेडमास्तर पुढे बोलू लागले. असं करतो. कसं म्हणता? फक्त चौथीच्या वरच्या वर्गातली मुलं बोलावतो. हा ठीक आहे, पण त्यांचा किती आकडा होईल? होईल की 150चा. बरं आहे, मग कवाचा बेत करता? रविवारी सुट्टीचा करा. तवर हुरडा जाग्यावर राहील काही? या 1-2 दिवसातच बघा. सरपंचांचा एवढा आग्रह पाहून हेडमास्तर लागलीच म्हणाले, मग ठीक आहे, उद्याचा दिवस तुम्हाला पसंत होईल? आम्हाला कबूल. सरपंच म्हटल्यावर हेडमास्तरांनी त्यांना पुन्हा वेळेचं विचारलं, कोणत्या वेळी? सकाळी का संध्याकाळी? आपल्या मूळ कामाच्या दृष्टीनं सरपंचांना संध्याकाळच्या वेळेचा का उपयोग, त्यांना सकाळची वेळ चांगली. म्हणून ते हेडमास्तरला म्हणाले, कशाला संध्याकाळचं अडचणीचं, त्यात शाळेतल्या मुलांना सांभाळता सांभाळता बेजार व्हायचं. हेही बरोबरच, मग सकाळची वेळ चालेल रे. हा आता कसं बोलला, सगळ्या कामाला सकाळचीच येळ झाक. शेवटी दुसऱ्या दिवशी सकाळी सरपंचाच्या शेतात सगळ्या शाळेनं हुरडा खायला जाण्याचा बेत पक्का झाला. त्याप्रमाणे शाळेत नोटीस फिरली. दुसरा दिवस उजाडला. कोवळी ऊन पडली. सूर्य उगवून वर आला आणि सकाळी 8च्या बेताला शाळेतली 150-200 मुलांचा घोळका आणि शिक्षक घेऊन सरपंचांच्या शेतात हजर झाले.
सरपंचांनी शिक्षकांना शेताच्या अवतीभोवती हिंडवून शाळूचं उभं पीक दाखवलं. त्यात हिंडून पीक पाहता पाहता हेडमास्तर सहज उद्गारले, अण्णा, काय हे पीक आलंच की काढायला आता. अहो म्हणून तर तुम्हाला हुरड्यापायी घाव केली. छान केलं. असा हुरड्याचा बेत प्रत्येक पंचांच्या शेतात झाला तर केवढी मजा येईल. तुमचं खरं, पण हे तुमच्यासारख्या शाण्या माणसांनी ओळखलं पाहिजे. असं बोलत चालत सरपंच शाळा मास्तर शेतीतील सरपंचाच्या घरापुढच्या पटांगणात आले व तिथे टाकल्या घोंगड्यावर बसले. पटांगणात आगट्या पेटल्या होत्या. हुरड्याचे कणसं भाजत होते. हुरड्याच्या कणसावर मुलं चिमण्यांसारखे तुटून पडली होती. ती मोठ्या चवीनं हुरडा हाणत होती. शाळा मास्तरही मोठ्या चवीनं हुरडा चावत होते व पुढच्या भरदार पिकावर नजर फिरवत होते. तोवर सरपंचांच्या मनात विचार आला, आपण या घटकेलाच आपला मूळ मुद्दा मास्तरांच्या पुढे काढला पाहिजे, नाहीतर आपला बेत फसायचा. असा मनात विचार करून सरपंच सहजपणे हेडमास्तरला पुसले, गुरुजी, आपल्या शाळेचं एका कामासाठी लय मोठं नाव झालंय. होय, अगदी खरं. आमच्या शाळेनं मोठं नाव कमावलं. असं म्हणता? त्यात मी पण असा. तुम्ही पण नवच. हो सरपंच, आमच्या शिक्षक व मुलांनी ठिकठिकाणी गावची चांगली समाजोपयोगी कामं केली. अहो पण रानात शेतात राहणारी आम्ही माणसं, त्यात तुमच्या शाळेची कीर्ती आम्हाला कशी ठावी? आता कुठं सरपंच झाल्यावर हे आमच्या कानावर आलंय. अहो गावचे रस्ते, ताली, मंदिर अशा प्रत्येक कामात आमच्या मुलांनी चांगली भर घातली आहे. हा, खरं म्हणता की काय तुम्ही ताल्यावर आहे? हो सरपंच, अगदी खरं. आता ते आम्हाला कसं कळायचं हो? तुम्ही आमच्या शाळेचं शेरेबुक पहा, मग तुमची खात्री पटेल. अहो पण त्यात आमचा सरपंचाचा कुठं शेरा आहे? तेव्हा हेडमास्तर म्हणाले, हे खरं, त्यात तुमचा शेरा नाही. मग बोला, दुसऱ्याचा शेरा बघून आम्हाला त्याचा खरा पत्ता कसा लागणार? सरपंचांचा हा प्रश्न हेडमास्तरांना कसा कळणार? त्याचबरोबर इतर गुरुजीही आता पुढं काय बोलावं म्हणून पेचात पडले. तेव्हा गप्प झाले हेडमास्तर एकदम बोलले, तुम्ही सरपंच, आमची परीक्षा घ्या. अहो ते बरोबर, आम्ही कशी परीक्षा घ्यायची? कशी म्हणजे काय, नवी कामं काढा. हां, आता कसं सरळ बोललात असं म्हणून तो दांडगे सर सरपंच मागचा पुढचा विचार न करता म्हणाला, नवं काम म्हणता वय? हो, नवं काम.
गुरुजी, आता लांब कशाला जाता, घोडा मैदान इथंच आहे. सरपंचाच्या या बोलण्याचा अर्थ हेडमास्तरांना काही कळेना, म्हणून त्यांनी पुसलं, कुठं आहे तुमचा घोडा आणि मैदान? तेव्हा सरपंच लागली त्यांना म्हणाला, तुम्हाला घोडा मैदान बघायचं आहे, थांबा मी स्वतः धावतो. असं बोलून त्याने अंगातला कोट काढला, डोईवरचा कोसला फेटा काढून त्यावर ठेवला, धोतर वर खोवलं व नीट खोचा घातला आणि हातात विळा घेऊन सरपंच जोंधळ्याच्या बांधावर झपाझप पावलं टाकत गेला आणि सरासरा जोंधळा कापू लागला. सरपंचानं दाखवलेले हे घोडा मैदान पाहून हेडमास्तर चित्तागती झाला. आता सरपंचाला काय बोलावं, काय सांगावं हे त्यांना काहीच सुचेना. तेवढ्या सरपंचाच्या कृतीकडे पाहून कावळे गुरुजी या हुशार व धूर्त शिक्षकाने ते लागलीच ताडलं, जाणलं व हेडमास्तरांच्या तो कानी लागला. गुरुजी, आपल्याला या गावात राहायचं आहे, आता कशाला मागापुढं पाहता? आपल्या सहकार्याच्या सल्ल्याने हेडमास्तर भानावर आले आणि या सरपंचाचा शेरा पुन्हा आपल्या शेरेबुकात मिळवला पाहिजे असा हा विचार त्यांच्या मनात आला व त्यांनी शाळूच्या पिकावर आपली नजर टाकली आणि थोड्याच वेळात भल्लरी दादा रे रे भल्लरी दादा असा गुरुजी मुलांचा सामुदायिक गीताचा आवाज त्या वातावरणात घुमला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.